हे अं, दुधाचं कोण किती पैसे मध्ये आणतो, फायदा किती होतो सरकारला, त्या दूध दुग्ध मंत्रालयाला आणि शेतकऱ्यात तोटा कमी होतो. मी त्याच्यात अभ्या- अभ्यास नाही केला. एकदा मला करून द्या, यांच्याकडे बघतोच आहे शेतकऱ्याला कसं न्याय देत नाही. मला याच्यातलं माहिती आहे. मग कसं धोरणाला लावलं मी हे. मग फक्त हे सोयी लागून द्या एकदा, गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पदरात मला आरक्षण टाकून द्या. सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना जिथं जिथं कमी आहे ना, हे पठ्ठे आहेच. हा, हे पठ्ठ्या सोडितच नाही. आता जिवंत राहिलो का महाराष्ट्रातल्या जनतेसाठी. फक्त एक शब्द सांगतो हा, मी जातीवाद नाही करत कधी. हा, मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही हा. मराठ्यांचा जातीवाद करतोय असं नाही. धनगर बांधव माग- मागतोय आरक्षण म्हणजे जातीवाद नाही करत हा ते. त्यांच्या मुलाला केंद्राची आणि राज्याची जे आरक्षण म्हणजे सुविधा आहे ती आरक्षण मागतात म्हणजे जातीवाद नाही. जातीवाद याला म्हणायचं जाती जातीत दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे, त्याला जातीवाद म्हणायचं. मी जातीवादी नाही, गोरगरीब मराठ्यांच्या न्यायासाठी लढतोय. मला जातीवादी समजू नका. समजलं तुम्ही तरी मी लढणारच. मी माझ्या गोरगरीब.